वादग्रस्त अभिनेत्री पूनम पांडे हिच्या निधनाचे वृत्त सर्वत्र पसरल्यानंतर जगभरात हळहळ व्यक्त करण्यात आली आहे. पण आता पूनम पांडे संदर्भात एक धक्कादायक वृत्त समोर येत आहे. या वृत्तानुसार पूनम पांडे जिवंत आहे. होय, शनिवारी तिने स्वतःच सोशल मीडियावर व्हिडिओ टाकत ही बातमी दिली आहे. गर्भाशयाच्या कॅन्सरच्या जनजागृतीसाठी तिच्या टीमने निधनाचं वृत्त पसरवल्याचं तिने सांगितलंय. स्वतःच्याच निधनाची अशी फेक न्यूज देणारी पूनम यामुळे पुन्हा वादात सापडली आहे. तिने केलेली कृती ही सामाजिक जागृतीसाठी जरी असली तरी त्यासाठीचं माध्यम अजिबातच योग्य नाही असं म्हटलं जात आहे. तर कोण आहे ही पूनम पांडे, आम्ही सांगतो. अकरा मार्च एकोणीसशे एक्क्याण्णव रोजी कानपूर इथे जन्मलेल्या पूनमनं मॉडेलिंग म्हणून करिअरला सुरुवात केली. त्यानंतर नशा या सिनेमातून बॉलिवूडमध्ये तिने एंट्री केली. या सिनेमातही तिनं बोल्ड भूमिका साकारली आहे. या सिनेमाच्या पोस्टरमुळेही मोठा वाद निर्माण झाला. पूनम सोशल मीडियावर तिचे बोल्ड फोटो, व्हिडिओज शेअर करायची. या फोटोंची, व्हिडिओची अनेकदा चर्चा देखील झाली आहे. तिच्यावर टीका देखील करण्यात आली आहे. पूनमनं अनेकदा वादग्रस्त वक्तव्य करत चर्चेत राहण्याचा प्रयत्न केला. टीम इंडिया वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मी टॉपलेस होईन, तसंच I P एलमध्ये कोलकाता नाईट रायडर्स जिंकले तर मी न्यूड फोटोशूट करेन, अशा वक्तव्यामुळे तिनं खळबळ उडवून दिली. नशा सिनेमानंतर पूनम भोजपुरी सिनेमातही दिसली. तसंच तिने अनेक तेलुगू आणि हिंदी सिनेमात देखील काम केलंय. काही आयटम सॉंग्समध्ये देखील ती झळकली. The journey of कर्मा हा तिचा दोन हजार अठरा मध्ये प्रदर्शित झालेला शेवटचा सिनेमा. फिअर फॅक्टर, लॉकअप यासारख्या काही रियालिटी शो मध्ये देखील पूनम दिसली. काही वर्षांपूर्वी पूनम तिच्या लग्नामुळे देखील चर्चेत आली. सॅम बॉम्बे सोबत लग्न केल्यानंतर तिनं काहीच दिवसात घटस्फोट घेतला. तिनं सॅम विरोधात तक्रार देखील दिली आहे. हनीमूनसाठी गोव्याला गेल्यानंतर सॅमनं तिला मारहाण केल्याचं या तक्रारीत म्हटलंय. त्यानंतर गोव्यात न्यूड व्हिडिओ शूट केल्याप्रकरणी तिला पोलिसांनी अटक देखील केली होती. अशी ही पूनम आता स्वतःच्याच निधनाची फेक न्यूज देऊन पुन्हा वादग्रस्त भोवऱ्यात सापडली आहे.
Hi everyone, it's Poonam. I'm sorry I've caused a stir and I'm sorry to those whom I've hurt. My intention? To shock everyone into the conversation that we are not talking enough about, which is cervical cancer. Yes, I faked my demise. Extreme, I know. But suddenly we all are talking about cervical cancer, aren't we?
It's a disease that silently takes your life. And this disease needed the spotlight urgently. I'm proud of what my death news has been able to achieve. And for those who have questions for me, I will see you live on Hotterfly.
Bureau report, Saprem Marathi. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सप्रेम मराठीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.